नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. MPSC संदर्भात दोन महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत, त्याच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एक म्हणजे गट ब संदर्भात आणि दुसरी म्हणजे गट क च्या संदर्भात. तुम्हाला जर MPSCची मोफत तयारी करायची असेल तर त्यासाठी आपण अगदी फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. टेलिग्रामचा आपण सेपरेट ग्रुप बनवला, त्यावर सध्या PYQ प्रश्न टाकणं सुरू आहे, तर ते प्रश्न तुम्ही सोडवू शकता आणि त्यांचे अटेम्प्टसुद्धा करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची तुम्हाला लिंक मिळून जाईल. आता पहा, सर्वात प्रथम आपण गट ब बाबत आलेली अपडेट जाणून घेऊया. त्याच्यामध्ये काय आलेलं आहे की जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा होती आपली, ती पोस्टपोन करण्यात आलेली होती आणि त्याची नवीन तारीख त्यांनी जाहीर केली होती. आता त्याचप्रमाणे गट ब आणि गट क च्या सुद्धा नवीन तारखा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. गट क ची आज जाहिरात सुद्धा आली, ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी ज्या काही तारखा आहेत त्या अगोदर पाहूया. तर सर्वात प्रथम नागरी सेवा पूर्वपरीक्षा म्हणजे राज्यसेवा आपली, ती होणार आहे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025ला. दुसरं गट ब जी आहे आपली म्हणजे संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब, ज्याला कंबाईन असं म्हणतो आपण ग्रुप बी, तर ती आपली होणार आहे रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025ला. आणि जी तुमची गट क आहे, ज्याची आज जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली, 900+ त्यामध्ये जागा आलेल्या आहेत, तर ती परीक्षा होणार आहे तुमची 4 जानेवारी 2026ला. म्हणजे राज्यसेवा आहे आपली 9 नोव्हेंबरला, जी गट ब आहे ती आहे आपली 21 डिसेंबरला आणि जी गट क आहे ती होणार आहे आपली 4 जानेवारी. तर अशा नवीन तारखा आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ही झाली गट ब च्या संदर्भात अपडेट. आता जाऊया आपण आपल्या आजची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली गट क ची त्याच्याकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अधिकृत जाहिरातीवर आलेलो आहोत. यामध्ये एकूण 938 जागेंसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा रविवार जी की 4 जानेवारी 2026ला होणार आहे, 37 जिल्हा केंद्रांवर त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. एकूण जागा किती आहेत तर 938 जागा आहेत. यामध्ये आता एक एक करून आपण पद पाहूया. पहिलं पद आहे ते म्हणजे उद्योग निरीक्षक. विभाग कोणता आहे? उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. यामध्ये जर तुम्ही पेमेंट पाहिलं तर S13 लेवलचं पेमेंट आहे आणि जागा किती आहेत? एकूण 9 जागा यासाठी आहेत. पात्रता, त्यानंतर शैक्षणिक पात्रता असो किंवा अनुभव असो किंवा काय काय लागणार आहे ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला पद एकदा पाहून घेऊया. दुसरं पद आहे ते म्हणजे तांत्रिक सहाय्यक, वित्त विभागाअंतर्गत हे पद येतं. याच्यामध्ये पेमेंट जर तुम्ही पाहिलं तर S10 लेवलचं पेमेंट आहे. एकूण जागा आहे 4. तिसरं जर आपण पद पाहिलं तर ते आहे कर सहाय्यक, जे की वित्त विभागाच्या अंतर्गत येतं. तिथेही पेमेंट तुम्हाला S8 लेवलचं आहे. एकूण जागा आहे 73 आणि सर्वात जास्त जागा ज्या नियमितप्रमाणे असतात ते म्हणजे लिपिक टंकलेखक या पदाच्या. इथे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालय म्हणजे जे मंत्रालय आहे ते सुद्धा आणि इतर जे काही महाराष्ट्र शासनाची कार्यालय आहेत ती सुद्धा यांनी कव्हर केलेली आहे. आणि एकूण जागा आहेत 852. तर 852 लिपिक पदासाठी जाहिरात आलेली आहेत. अशी एकूण 4 पदं आहेत आणि विविध जागा तुम्ही पाहू शकता. आता खाली जर आपण आलो तर महत्त्वपूर्ण काही तारखा आहेत. अर्ज करण्यास सुरुवात 7 ऑक्टोबरपासून होत आहे. दुपारी 2 वाजल्यापासून अर्ज सुरुवात होत आहे. 27 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे 27 तारखेच्या आतच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने जे परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे 27 ऑक्टोबर. मात्र जर तुम्ही चलनाद्वारे पेमेंट करत असाल तर 29 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही स्लिप घेऊ शकता आणि जे पेमेंट आहे ते तुम्ही 30 ऑक्टोबरपर्यंत करू शकता. पण शक्यतोवर सुरुवातीलाच फॉर्म तुम्ही भरून टाका आणि ऑनलाईन पद्धतीनेच पेमेंट करून टाका, म्हणजे कुठलीही अडचण तुम्हाला जाणार नाही. खाली जर आपण आलो तर त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की जागेमध्ये बदल वगैरे होऊ शकतो, कारण की जागा ज्या आहेत ते भविष्यात कधी कधी वाढताना सुद्धा आपल्याला दिसतात. यामध्ये काही डॉक्युमेंट संदर्भात देखील सूचना आहेत, शुद्धीपत्रक सुद्धा आहे. आणि नंतर जर तुम्ही पाहिलं, आपण सरळ पात्रतेवर येऊया. पात्रता 1 फेब्रुवारी 2026 नुसार या ठिकाणी तुमचं वय जे आहे ते गणण्यात येणार आहे, म्हणून तुमचं वय जे आहे ते 1 फेब्रुवारी 2026 इथे पहा पद आहेत आणि सर्व उमेदवारांसाठी वय किती आहे ते सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तुम्ही एकदा चार्ट हा पाहून घेऊ शकता. कमीत कमी यांनी दाखवलेला आहे 19 तुमचं वय असावं. कर सहाय्यकसाठी 18 वय असलं तरी देखील चालणार आहे, मात्र 3 जे पद आहेत त्यासाठी आपलं 19 वय असावं. अमागास म्हणजे सर्वसाधारण कॅटेगरीमधून तुम्ही येत असाल तर उद्योग निरीक्षकसाठी 38, तांत्रिक सहाय्यकसाठी सुद्धा 38, म्हणजे जवळपास सर्वच पदांसाठी 38 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता जर ओपनमधून असाल, आणि जर कॅटेगरीमधून येत असाल तर 43 वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. नंतर पहा खाली जर आपण आलो शैक्षणिक पात्रता, कारण की फॉर्म भरायचा आहे तर शैक्षणिक पात्रतेमध्ये बसणं आपण गरजेचं आहे, तरच यासाठी आपण फॉर्म भरू शकतो. पहिलं आहे उद्योग निरीक्षक. उद्योग निरीक्षक हे गट क संवर्ग वगळता इतर संवर्गासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता. म्हणजे उद्योग निरीक्षक हे जर पद तुम्ही सोडलं तर इतर जे काही सर्व पदे आहेत त्यासाठी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. मग कोणत्याही फील्डचं असो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे पाहिजे. BA असो, BCom असो, BCA असो, BSc असो किंवा YCMची पदवी तुमच्याकडे असो तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. म्हणून ग्रॅज्युएशन कोणत्याही फील्डमध्ये तुमचं असो तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. दुसरं म्हणजे काय की उद्योग निरीक्षक हे जे पद आहे शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. संविधानिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील आणि त्यातही स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयाशी गटांशी संलग्नित असलेली वास्तुविद्या असो, नगररचना असो इत्यादी विषयांव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील किमान पदविका किंवा विज्ञान शाखेतील संविधानिक विद्यापीठाची पदवी. तिसरं म्हणजे काय, पदविका किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षास बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील. आता पहा उद्योग निरीक्षकसाठी वेगळं क्वालिफिकेशन आहे जे की इथे डिटेलमध्ये आपण पाहिलं. इतर जे पद आहे त्यासाठी प्लेन ग्रॅज्युएशन चालणार आहे, मग ते कोणत्याही फील्डमधलं असो. महत्त्वाचं म्हणजे काय, जर तुम्ही शेवटच्या वर्षाला सुद्धा असाल तरी देखील पूर्व परीक्षेचा फॉर्म तुम्ही भरू शकता. पण जेव्हा मेन्सचा पेपर होईल तुमचा, कारण की परीक्षा जी आहे अगोदर आता प्री होणार आहे आपली, त्यानंतर मेन्सचा पेपर आपल्याला द्यावा लागतो, त्यानंतर आपलं सिलेक्शन होत असतं. म्हणून तुम्हाला अगोदर पूर्व परीक्षा द्यायची. तर पूर्व परीक्षेसाठी म्हणजे सध्या तुम्ही अर्ज जर फायनल इयरला असाल तरी देखील भरू शकता. मात्र जेव्हा तुम्ही मुख्य परीक्षेस पात्र झाले, मुख्य परीक्षेचा फॉर्म तुम्हाला भरावे लागेल, त्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. तर सध्या तुम्ही यासाठी पात्र आहात, सध्या तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुम्ही फायनल इयरला अपिअर असाल तरी देखील. खाली जर आपण पाहिलं टंकलेखन, कारण की दोन जे पद आहेत, एक आहे लिपिक टंकलेखक आणि दुसरं आहे कर सहाय्यक, या दोनही पदांसाठी टायपिंग गरजेची असते, म्हणूनच इंग्लिश 40 आणि मराठी 30 इथे टायपिंग चालणार आहे. जे कर सहाय्यक हे पद आहे यासाठी दोन्हीही टायपिंग कंपल्सरी आहेत आणि दुसरं जे पद आहे लिपिक टंकलेखकचं, यामध्ये दोनपैकी एक जरी तुमच्याकडे असेल तरी देखील चालणार आहे. इथे त्यांनी काय सांगितलं आहे, जर तुमच्याकडे 30 असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता मराठीची आणि इंग्रजीची 40 जरी असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. कर सहाय्यकसाठी तुम्हाला दोन्हीही टायपिंग असणं गरजेचं आहे, पण ह्या ज्या टायपिंग आहेत त्या तुम्हाला मेन्सचा पेपर होईपर्यंत तुम्ही जो सर्टिफिकेट सादर करू शकता. सध्या तुम्ही फॉर्म भरू शकता, मात्र जेव्हा मेन्सचा पेपर होईल किंवा मेन्सचा फॉर्म तुम्हाला भरावा लागेल त्यावेळेस सर्टिफिकेट सादर करणं गरजेचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. टंकलेखन अर्हतेबाबत सूट कोणाला आहे, कोणकोणत्या कॅटेगरीला आहे ते सुद्धा इथे त्यांनी मेन्शन केलं, त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. जे निवडीचे टप्पे आहेत त्यामध्ये अगोदर पूर्वपरीक्षा होत असते आणि नंतर मुख्य परीक्षा होत असते. या सर्व प्रक्रियेमधून तुम्हाला जावं लागतं आणि त्यानंतरच तुमचं सिलेक्शन होत असतं. इथे डिटेलमध्ये त्यांनी माहिती दिली, एकदा तुम्ही पाहून घेऊ शकता. फी जर आपण पाहिली, जर फॉर्म भरायचा तर आपल्याला फीसुद्धा भरावी लागेल. अमागासमधून जर फॉर्म भरत असाल तर 394 रुपये फी आहे आणि जर मागासवर्गीय कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल म्हणजे कोणत्याही कॅटेगरीमधून OBC असो, SC असो, ST असो, EWS असो, तर तुम्हाला 294 फी भरावी लागेल. ओपनमधून 394 आणि कॅटेगरीमधून 294 अशा पद्धतीने फी तुम्हाला भरायची आहे. माजी सैनिक जर असाल तर 44 रुपयामध्येच तुमचा फॉर्म हा भरला जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. दोन अपडेट आपण इथे जाणून घेतल्या, एक म्हणजे गट बच्या संदर्भात त्याची तारीख त्यांनी जाहीर केली आणि दुसरं म्हणजे गट क च्या संदर्भात जी की नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली. जर तुम्हाला MPSCची तयारी करायची असेल तर त्यासाठी अगदी मोफतमध्ये आपण मार्गदर्शन सुरू केलं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. टेलिग्रामचा सेपरेट ग्रुप आहे, त्याला तुम्ही डिस्क्रिप्शनमधून जॉईन करू शकता. रिक्वेस्ट तुम्ही त्यावर पाठवून द्या, एक्सेप्ट तुमची रिक्वेस्ट केल्या जाईल.